हे आपलं हुरड्याच्या ज्वारीचं शेत, ह्याला सुरती हुरडा असंही म्हणतात. नगर भागामध्ये हा सुरती हुरडा फेमस आहे. तसंच पंढरपूर सोलापूर साईडला गुळभेंडी ज्वारीचा हुरडा हा फेमस आहे. ही जी आपण जात लावलेली आहे ही सुरती हुरड्याची जात आहे. खायला अतिशय गोड आणि अतिशय टेंडर असा हा हुरडा असतो. आता हे जर कणीस बघशील, आता हे कणीसात दाणे भरलेले आहेत, आणि हे कणसाची खासियत काय असते माहिती आहे? हे कणसाचे जे दाणे असतात ना ते असे सुट्टे सुट्टे असतात, विस्फारलेले असतात. म्हणजे तुम्ही नुसतं हाताने असं असं केलं की दाणे तुमच्या हातामध्ये येतात, आहे की नाही? म्हणून हे कणीस आपण हुरड्याकरता वापरतो. हे बघ, हे याचे कोवळे दाणे. ह्याच्याचबरोबर जी भाकरीकरता जी ज्वारी असते ती दगडी ज्वारी, तिचं कणीस मात्र थोडंसं दगडासारखं कडक असतं, तिचा हुरडा पडत नाही. आणि हे ज्वारीचं कणीस जेव्हा वाळतं तेव्हा याचे दाणे चपटे होऊन जातात आणि यातला पाण्याचा अंश संपला की मग याची भाकरी होत नाही. सो अशा प्रकारे ह्या दोन ज्वारी आपण इथे घेतो, एक ही हुरड्याची ज्वारी आणि दुसरी दगडी ज्वारी.